DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील बांधवांचे नाशिकमध्ये आंदोलन. वाल्मिक वानखेडे व चंद्रकांत भाई देवरे यांचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा. नाशिक. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील हजारो बांधव गेल्या सात दिवसांपासून नाशिक येथील इदगाह मैदानावर उपोषणास बसले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी ते शांततामय पद्धतीने आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वाल्मिक वानखेडे तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे युवक उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत भाई देवरे यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. यावेळी बोलताना श्री चंद्रकांत भाई देवरे यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले की या आंदोलनात कोणत्याही प्रकारचे सहकार्य लागल्यास आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. तुमच्या मागण्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत पोहोचवून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, असे सांगितले.
Team DEVRAJ NEWS.